राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस म्हणून सागर माने यांची निवड करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाची जोमाने वाटचाल सुरू आहे. पक्षाची संघटनात्मक बांधणी करण्यासाठी ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष कल्याणजी आखाडे यांनी सागर माने यांची निवड केली आहे. यापूर्वी माने यांनी जिल्हा पातळीवर केलेल्या कार्याची दखल घेऊन त्यांची निवड प्रदेश सरचिटणीसपदी केली आहे. आगामी संभाव्य निवडणुकात पक्षाला चांगले यश मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार असून माझ्या निवडीसाठी आमदार इद्रिसभाई नायकवडी, पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे यांनी शिफारस केली आहे. त्यांचा विश्वास सार्थ ठरवणार असल्याचे सागर माने यांनी सांगितले आहे. या निवडीबद्दल कार्यकर्त्यांनी माने यांचे अभिनंदन केले आहे.
ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब व ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष कल्याणजी काका आखाडे यांच्या विचाराने पक्ष वाढीसाठी माझ्यावरती जी प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी दिली आहे ती मी चांगल्या पद्धतीने पार पाडेन. तसेच आमचे मार्गदर्शक विधान परिषदेचे आमदार इद्रिसभाई नायकवडी, तसेच शहर जिल्हा अध्यक्ष पद्माकर जगदाळे सर, तसेच प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने व इतर पदाधिकाऱ्यांनी माझी प्रदेश सरचिटणीससाठी शिफारस करून माझी निवड केली व तसेच या पक्षाच्या पक्षवाढीसाठी सांगली शहर असेल, सांगली ग्रामीण असेल आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था व महापालिकेच्या निवडणुकीसाठी पक्ष जी माझ्यावरती जबाबदारी देईल ती मी चांगल्या पद्धतीने पार पाडीन व पक्षवाढीसाठी जनतेसाठी जे दादानी जनतेच्या कल्याणासाठी ज्या योजना आणल्या त्या घराघरात पोचवून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था व महापालिका निवडणुकामध्ये जनतेमध्ये जाऊन मतदान मागू व त्या विकास कामाच्या जोरावर दादाच्या विचाराचे जास्तीत जास्त कसे उमेदवार निवडून येतील यासाठी प्रयत्न करीन. व परत एकदा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, प्रदेशाध्यक्ष ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष कल्याणजी काका आखाडे, तसेच आमदार इद्रिसभाई नायकवडी, पद्माकर जगदाळे सर व विष्णू माने प्रदेश उपाध्यक्ष आकाश माने व सर्व इतर पदाधिकारी यांनी माझी शिफारस करून माझी सरचिटणीसपदी निवड केल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार मानतो.